हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कासणे येथे मराठी भाषा दिनानिमित्ताने प्रश्नमंजुषा स्पर्धा संपन्न. मराठी भाषा दिनानिमित्ताने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास हेतू स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप पूर्वतयारी हेतू शिक्षणप्रेमी भास्कर भोईर यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद शाळा कासणे येथे दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत 40 विद्यार्थ्यांनी भाग घेऊन विविध प्रश्नांची उत्तरं दिली. सदर स्पर्धा विविध गटात घेण्यात आली. या प्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख भगवान भोईर, कासणे ग्रामपंचायत सरपंच अजय घाटाळ, ठाणे शहर पोलीस गणेश दिवाने, ॲडव्होकेट मनोज दळवी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या मंदा हलके, शंकर भोईर, पुंडलिक भोईर, रश्मी भोई व पालकवर्ग उपस्थित होते. या स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व शैक्षणिक साहित्य भेट देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या पदवीधर मुलांना परीक्षा पूर्व तयारीसाठी उपयुक्त पुस्तके देण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रिया मेस्त्री यांनी केले तर आभार प्रदर्शन पवार यांनी केले. हा कार्यक्रम शिक्षणप्रेमी भास्कर भोईर यांच्या संकल्पना व नियोजनातून संपन्न झाला.
जिजामातेचं जन्मठिकाण कोणते? बरं, हा तू आता उत्तर देच. <laughs> देच आता उत्तर. हा बोल. जोरात. सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यात. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? बोला कोणता? ए. अशोक चक्राचा रंग कोणता आहे? भारताची राष्ट्रीय नदी कोणती? बोल. भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? हिंदी महासागर. जरा मोठ्या मोठ्या आवाजात बोला.
सांगायचा उद्देश एवढाच आहे, आपण जिथे आहोत, आपली परिस्थिती काय आहे, आपण काय करतोय, त्याच्यापेक्षा जिद्द ठेवा, प्रामाणिक प्रयत्न ठेवा, अभ्यास करा रोज, आई वडिलांना फसवू नका, हा स्वच्छता पाळा, जमलं तर रोज थोडा वेळ व्यायाम करा. हे जर केलं आणि आपण अभ्यासाचं पालन केलं तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणी थांबवणार नाही. त्याच्यामुळे आपल्या गावचे विद्यार्थी आहेत, सगळे पुढे जावेत आणि प्रत्येकाने जसं छाव्यावाला चमकला तसं आपण वेगवेगळ्या क्षेत्रात चमकावेत अशा शुभेच्छा देतो या मराठी भाषा दिनानिमित्त आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.